अरे त्या दगडाला शेंदूर कुणी लावला होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो सिंदूर लावला होता आणि त्याला धर्मवीर आनंदगे साहेबांनी त्याचबरोबर उद्धव साहेबांनी त्याला त्यावेळेस तो सिंदूर लावला नसता तो कोण मुख्यमंत्री सुद्धा झाला नसता किंवा नगरसेवक सुद्धा झाला नसता किंवा आमदार सुद्धा झाला नसता त्यामुळे त्यांनी जो गद्दार आहे त्याला या बोलण्याचा काहीही हक्क नाही भारत पाकिस्तान क्रिकेट जोरदार आंदोलन पहलगाम दहशतवादी हल्ल्याला काही महिने उलटले तरी केंद्र सरकारने पाकिस्तान सोबत क्रिकेट सामना खेळण्यास परवानगी दिल्याचा ठाण्यात तीव्र निषेध शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून ठाण्यात रस्त्यावर उतरून संतप्त शिवसैनिकांनी घोषणा दिल्या क्रिकेट नाही युद्ध खेळू पाकिस्तान मुर्दाबाद शहीदांचा अपमान करणाऱ्या पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना पहलगाम हल्ल्याची आठवण करून देण्यात आली या आंदोलनात शिवसेना नेते राजन विचारे नरेश मनेराव केदार दिघे यांच्यासह महिला पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले सर्जिकल स्ट्राईक करणार आहोत जास्त धडा पाकिस्तानला शिकवणार आहोत उठाई तो धरा या खाण्यातले एकर म्हणाले होते दिसते ही खूपच बडा होणेवाला आहे आणि 4 महिन्यानंतर आम्हाला कळालं ते बडा म्हणजे पाकिस्तान सोबतची क्रिकेट मॅच हा बेशरामपणाचा कळस आहे सरकारने गाठलेल्या बेशरामपणाचा हा कळस आहे अरे तुम्ही म्हणता एशिया कप अरे आम्ही असला वर्ल्ड कपला सुद्धा लात मारू ज्यावेस विषळ आमचा सारो घोमत्वाचा येतो ज्या विषय आमच्या स्वाभिमानाचा येतो आमच्या देशाच्या एकात्मतेचा येतो आमच्या देशवासियांचा येतो आम्ही क्रिकेटला लाथ मारतो आणि तुम्ही मला सांगा हो जे जे मला एकदा सर्वांनी सांगायचं आज देश व्यापाऱ्यांच्या हातात आहे की नाही मग व्यापाऱ्यांकडनं तुम्हाला व्यापारच दिसणार हा व्यापार आहे हा क्रिकेट नाही हा व्यापार आहे आज या क्रिकेटची गरज आपल्या आपल्यापेक्षा जास्त त्या पाकिस्तानला आहे त्यांच्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला आहे कारण भारतासोबत एक मॅच खेळल्यानंतर पाकिस्तान पुढची दहा वर्ष मजबूत होतो पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आपण मॅच खेळून त्यांच्या तिजोऱ्या भरतो हे आपल्याला दिसणार नाही आपण पाकिस्तानच्या तिजोऱ्या भरल्यानंतर पाकिस्तान त्याच तिजोरीतल्या पैशाची शस्त्र विकत घेतो आणि तुम्हाला सर्वांवर चालवतो या क्रिकेट बोर्डावर बसलाय कोण माहितीये तुम्हाला या क्रिकेट बोर्डांवर याच नेत्यांचे याच कंपनीच्या नेत्यांची पोरं करलेली ने आहे अगदी सीच्या चेअरमॅन पदावर आणि बी सी सी आय च्या अध्यक्ष पदावर याच नेत्यांची आहोत इथे गोळ्या खायला धर्माचं नाव विचारून गोळ्या घातल्या गेल्या हिंदू आहे की मुस्लिम आहे विचारून गोळ्या घातल्या गेल्या अरे कधीतरी येतात जाव आपण विचारणार आहोत की नाही माझं ऑपरेशन झाला

आज जवळजवळ एकशे पंचेचाळीस दिवस त्याला पूर्ण झाले आणि अजूनही त्या कुटुंबावरचं दुःख सावरलेलं नाही आणि अशा परिस्थितीवरती त्याच्यावरती मीठ सोडण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार करते आणि त्याचा जाहीर जा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामधले सहा कुटुंब या ठिकाणी त्या शहीद झालेल्या आहेत त्याच्यामधून बघितलं असेल की आज कल्याण डोंबोली आपल्या बाजूला असलेल्या या ठिकाणी आज जे मोने कुटुंब असेल किंवा इतर कुटुंब असेल आज त्यांच्या कुटुंबातला करता धरता गेलेला आहे परंतु राज्य सरकार असेल केंद्र सरकारने त्याची साधी दखलसुद्धा घेतलेली नाही आणि आज त्याच्यावरती मीठ सोडण्याचं काम केलं आहे ज्या पाकिस्तानने आज आपल्या हजारो जवान त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल की आज आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागतं आहे आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे जे काय चालू तुम्ही आहे तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील आज कित्येक समस्या आहेत आणि त्या समस्या न सोडवता या ठिकाणी आमच्या भगिनींवरती ज्या कुटुंबावरती जो शहीद झाले त्या कुटुंबावरती मीठ चोळण्याचं काम आज हे या ठिकाणी करते आणि म्हणून जनता आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे पाहिलं गेलं तर जे सिंदूर आज पाठवत आहेत स्टम्प बॉल तोडून वाटतं राष्ट्रभक्त जे आहेत ते वाटतं आज मॅच बघतील का आणि इतर लोक मला वाटतं तुम्ही बघितलं असेल जो खरा राष्ट्रभक्त असेल ज्याला देशाचा बद्दल अभिमान असेल आणि आज कशा पद्धतीने आपल्या ह्याच्यावरती हल्ला करून आज ऑपरेशन सिंदूर नाव दिलं आणि सेवा सिंदूर नाव देत असताना त्यांनी सांगितलं की रक्त आणि सिंदूर आज एकत्र राहू शकत नाही आणि आज परिस्थिती बघितली असेल आज या महिलांचं कुंकुवाचं रक्षण करण्यासाठी आज सबंध जास्तीत जास्त महिला या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामागे संपूर्ण देश आहे आणि आज असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी करतायत त्याचा निषेध आम्ही करतो चंद्रशेखर बावनकुळे केलेली ऑपरेशन ठाकरे बाहेर दौऱ्याला गेले होते या संदर्भात मला वाटतं उद्धव साहेबांचे सैनिक होते ना या ठिकाणी तेव्हा आस्रु पुसायला कोणी गेलं नव्हतं ना, ना इथले मुख्यमंत्री गेले होते ना इथले पालकमंत्री गेले होते ना कोणी गेलं होतं तेव्हा पहिल्या आसरू पुसायला आम्ही महाराष्ट्रामधले त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी लोकांची अवहेलना केली आख्या जनतेला माहिती आहे आज तुम्ही त्या पाकिस्तानशी क्रिकेट खेळताय हा ऐशियाही आहे हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा सामना नाही आहे फक्त तिकडे व्यापाऱ्यांच्या सौद्यासाठी जुगारासाठी आणि तिथले पैसे कमवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही ती मॅच अबुधाबीला तिकडे करताय आणि म्हणून ह्याच्या पुढे कुठलाही सामना या पाकिस्तानचा या ठिकाणी आम्ही या महाराष्ट्रामध्ये होऊन देणार आम्ही देणारी टीका करतायत काही ठिकाणी कमीच आंदोलन ते ह्या ठिकाणी आंदोलन करताना दिसत आहेत लालबाग ठिकाणी आता काय वाटतं अनेक आंदोलन प्रत्येक ठिकाणी चौका चौकमध्ये आंदोलन करण्यासाठी भारत पाकिस्तान मॅच लावण्यासाठी मला वाटतं त्या लोकांना लाज लज्जा काही नाही आहे कारण अमेरिकेच्या एका इशाऱ्यावरती त्यांनी ते युद्ध बंद केलं आज कशा पद्धतीने अमेरिका त्यांना ह्या जनतेला वेठीस आणते तरीसुद्धा आज त्यांच्या मागे हे लोक धावत आहेत आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं पाकिस्तान आज ह्या पाकिस्तानच्या माध्यमातून या ठिकाणी मा क्रिकेटचं हे करतायत त्याला लाज वाटायला पाहिजे की कशा पद्धतीने तुम्ही आज एकशे पंचेचाळीस दिवस झाले त्या महिलांचं अजून या ठिकाणी कशा पद्धतीने सांत्वन करायला पाहावं होतं व कुठल्याही प्रकारचे केंद्र सरकार असेल राज्य सरकार आहे ते अपयशी ठरलेलं आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल त्यावेळेस हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी चढावड चालली होती कोण विमानातून आणतोय कोण म्हणतो विमानातून सहल करायला त्यांनी कधी विमानात बसलेत नव्हते म्हणजे त्या लोकांच्या भावनाशी खेळण्याचं काम हे त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून जनता यांना नक्कीच त्या ठिकाणी धडा शिकवेल लाडक्या बहिणींची सरकार सैनिकांची सरकार देशवासियांशी मला वाटतं या ठिकाणी आमच्या शहीद झालेल्या वीर पत्नी सुद्धा आहेत या ठिकाणी सैनिक सुद्धा आहेत जे आज बॉर्डरवरती त्या ठिकाणी स्वतःचं रक्त सांडायला त्या ठिकाणी तयार असतात आणि असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने या ठिकाणी लाडक्या बहिणी आज कशा पद्धतीने त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि त्या कुटुंबाला अजून आधार मिळालेला नाही असं असताना सुद्धा आज या ठिकाणी क्रिकेटची मॅच खेळत आहेत त्यांना लाज वाटायला पाहिजे अरे त्या दगडाला शेंदूर कोणी लावला होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो सिंदूर लावला होता आणि त्याला धर्मवीर आनंदगे साहेबांनी त्याचबरोबर उद्धव साहेबांनी त्याला त्यावेळेस तो सिंदूर लावला नसता तो कोण मुख्यमंत्री सुद्धा झाला नसता किंवा नगरसेवक सुद्धा झाला नसता किंवा आमदार सुद्धा झाला नसता त्यामुळे त्यांनी जो गद्दार आहे त्याला ह्या बोलण्याचा काहीही हक्क नाही ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारांना काहीही बोलण्याचा अधिकार नाही आणि या असे ए, हे हे सर्व जे आहेत हे विकाऊ लोक आहेत गद्दार आहेत त्यामुळे त्यांना बोलायचा काही हक्क नाही प्रवक्ते त्यांचं म्हणणं की उद्धव ठाकरे संजय रा पाकिस्तानचे प्रवक्ते झालेले आहेत आणि दावणीला मांडलेले आहेत काँग्रेसच्या त्यामुळे मला असं वाटतं त्यांना काय बोलायचं त्याला था, तारतम्य नाहीये मला वाटतं नरेश मस्के सारखा माणूस त्या ठिकाणी काही बडबडतो अरे तुला तुला त्यावेळेला त्यावेळेला ते हे चढावड चालली होती की तिकडच्या लोकांना कोण घेऊन येतो मुख्य हे त्यावेळेला एकनाथ शिंदे जातील किंवा ते जातील परंतु ते काही केलं नाही आणि या दगडाला शेंदूर लावण्याचं काम आहे ना हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील उद्धव ठाकरे असतील धर्मवीर आनंदीगे साहेब असतील आणि हेच यांच्या तोंडाला काळा फासणार आहे लक्षात ठेवून जा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी